सांगतो, आनंदराजजी तुमचा स्वभाव मला आवडतो आणि म्हणून शेवटी स्वभाव मन मिळायला लागतात, जुळायला लागतात, तरच युती होते. आणि म्हणून ही युती जनतेच्या भल्यासाठी, विकासासाठी आपण केलेली आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना मनापासून सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. आता शिवशक्ती आणि भीमशक्ती ही एकत्र आलेली आहे.
महाराष्ट्रात सध्या महानगरपालिका निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. राज्यातील प्रत्येक पक्ष आपापल्या परीने कामाला लागला आहे. भाजप पक्षाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे, तर दुसरीकडे ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेनेही जोर धरलाय. अशातच एकनाथ शिंदेही दलित आणि मराठी मतांच्या गणिताची जुळवाजुळव करत असल्याचे दिसून आले. शिवसेना शिंदे पक्षाची आणि आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेची युती बुधवारी जाहीर करण्यात आली. पण शिवसेना आणि आंबेडकरी पक्षांच्या युतीचा इतिहास मोठा आहे. एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवसेनेची स्थापना झाली आणि त्यानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी रिपब्लिकन गवई गटासोबत युती केली. त्यानंतर एकोणीसशे शहात्तरमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी दलित पॅन्थरसोबत युती केली. दोन हजार अकरामध्ये रामदास आठवलेंच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासोबत त्यांनी युती केली. शिवसेनेच्या फुटीनंतर दोन हजार तेवीसमध्ये शिंदे गट आणि कवाडे गट एकत्र आले, तर ठाकरे गटाने प्रकाश आंबेडकरांशी युती केली. त्यानंतर आता पुन्हा शिवसेना शिंदे पक्षाची आणि आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेची युती जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी केलेली ही युती शिंदेंच्या सोयीची ठरेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.